अक्कलकोट तालुक्यातील हंजगी येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना सरपंच भाग्यश्री हलोळे यांनी शिक्षण सप्ताहाअंतर्गत भोजन कार्यक्रम आयोजित करून आश्रमशाळेतील 350 विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचा आस्वाद दिला. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार संपूर्ण देशभरात दिनांक 22 ते 28 जुलै 2024 या दरम्यान शिक्षण सप्ताह या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमात सहभागी घेत शिक्षण सप्ताह उपक्रमास भरभरून प्रतिसाद दिला. शिक्षण सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले होते. याच आदेशानुसार आश्रमशाळेतील शिक्षक बांधवांनी विद्यार्थ्यांचा स्नेहभोजनाचा प्रस्ताव सरपंच भाग्यश्री हलोळे आणि त्यांचे पती चन्मलप्पा हलोळे यांच्यासमोर ठेवण्यात आला. तेव्हा त्यांनी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील 350 विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचा स्वाद देत शिक्षण सप्ताह उपक्रमांची सांगता करण्यात आली. यावेळी सरपंच भाग्यश्री हलोळे, चन्मलप्पा हलोळे, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.